नमस्कार.
आता आपण उभा आहोत, हे कांद्याचा सीड प्लॉट आहे. तर कांद्याच्या सीड प्लॉटमध्ये आपण स्टार्टिंगपासून ट्रीटमेंट चालू केलेली आहे याच्यावर, बरोबर?
या की इकडे.
AgriCrop ऑर्गॅनिक्सचे प्रोडक्टचे अगोदरपासून आपण याला सुरुवात केलेली आहे. तर सुभाषराव, मला एक गोष्ट सांगा, याला स्टार्टिंगपासून तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्याचा काय काय फायदा झाला आहे?
याला अवतार, प्रगती
बर,
टायमा त्याचा फायदा हे झाला की अजून पण त्याला
कुठल्याच टायमाला अजून पण फुटवे निघू राहिले. आपण साधारणतः बघू शकतो की एका ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आठ फुटवे एका ठिकाणीच, एका ठिकाणी आठ फुटवे आहे.
सात आठ
आणि याची हाईट जवळ बघ बघितली आपण तर कमरा एवढी हाईट आलेली आहे. तर आणि याचं हिरवेगारपणा बघा, हिरवेगारपणा, असा हिरवेगारपणा आता आपण पाहतोय. तर सुभाषराव, याला तुम्ही एनर्जी एफ जे ड्रिचिंग केली होती त्याला चार दिवस झाले,
हा, त्याला चार दिवस झाले, चार ते पाच दिवस झाले, तरी पण काड्या असे स्ट्रेट टेट झाले दोन चार दिवसात.
स्ट्रेट झाल्या. तर चार दिवसात तुम्हाला काय डिफरन्स वाटला याच्यात? ते एनर्जी एफमुळे काय वाटला?
तर हे हे जे आहे ना, थोडं असं वाटत होतं ना पहिलं, हा, तर आता सरळ झालं, एकदम स्ट्रेट झाली.
असं वाकड झालं.
असं साईडला दाखवायचं ते जे अशी वाकडी वाकडी त्यासाठी मला मी लेबल मारली होती करड्याला पैसे.
हं. अच्छा, तर मला आता तुम्हाला विचारायचं सुभाषराव की आता हे सीड प्लॉट आहे, जेव्हा सीड प्लॉटचे एम्प्लॉई इथे येऊन गेले त्यांच्या कंपनीचे,
त्याने मला कधीच औषध सांगत काम पडलं नाही त्याला सांगितलंच नाही.
नाही पण त्यांनी विचारलं ना तुम्हाला की तुम्ही काय वापरू राहिले याच्यावर, काय वापरू राहिले, कायमुळे तुमच्या याच्यात काय डिफरन्स आलेला आहे?
हा, विचारलं हे कोणतं मला, विचारलं त्यांनी, सांगितलं
त्यांनी विचारलं का बरं विचारलं त्यांना? आता त्यांच्या रेग्युलर प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये डिफरन्स फरक आहे म्हणून.
हा फरक आहे म्हणून विचारलं. ते म्हणे तुम्हाला सांगायचंच काम पडून नाही राहिलं म्हणे, प्लॉट पण चांगला आहे म्हणे, तुमची नाही म्हणे, नाही म्हणे, तुम्हाला प्लॉटची क्वालिटी ती चांगली आहे म्हणे, काय वापरता म्हणे.
हां, अच्छा अच्छा.
त्या काळे साहेबांचा नंबर द्याल त्याला.
आता ह्या दादांचा पण सीड प्लॉट आहे आता कांद्याचा. दादा, तुमची काय प्रतिक्रिया आहे याच्यावर? काय तुमच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटतो, काय फरक वाटतोय?
आमच्या प्लॉटमध्ये पाहिजे तशी क्वालिटी नाही आहे, फुटवे कमी आहे,
क्वालिटी नाही आहे, फुटवे कमी आहे, आणखीन
आणखीन अं, वाढ बी कमी आहे, हाईट बी कमी आहे.
वाढ बी कमी आहे. आता साधारण तुमचा प्लॉट आणि यांचा प्लॉट जवळपास सा एकाच दिवसाचा आहे.
संग संगतीच लागवड आहे.
बर, एकाच कंपनी सीड प्लॉटची, एकाच सीड प्लॉटचं शेड वगैरे सगळं आहे.
कंपनीचे कांदे बी एक्काच आहे. हो. हम्म.
पण आता आपल्या ॲग्रीक्रॉपच्या औषधामध्ये आणि साधारण तुम्हाला कंपनीच्या माणसांना तुम्हाला औषध रेकमेंड केले असं होतं, मार्केटमधून तुम्ही आणले, तर आता तुम्ही काय वा- काय तुमच्या मनात इच्छा होती या प्लॉट बघून, काय इच्छा होऊ राहिली तुम्हाला की
मार्केटमधून आणले आम्ही. आम्हाला पण त्याची औषध मारायला
हा ॲग्रीक्रॉपची औषधं तुम्हाला मारणे आहे?
ॲग्रीक्रॉपच्या.
चालेल दादा, चालेल. म्हणजे आता तुम्ही काय करा, आता तुमच्याकडचे जे फोटो आहे ते पाठवा, म्हणजे आम्हाला समजेल की आमच्या औषधामध्ये आणि बाहेरच्या मार्केटमधून आलेल्या औषधामध्ये काय फरक पडतोय दोन्हीमध्ये.
हम्म. हो. नाही, फुटे फुटे जादा एक कलर बी चांगला याचा, हाईट बी खूप घेतली आणि मस्त पहिली फुटली.
बर. आणि मेन म्हणजे काय आहे, आता सीड प्लॉटला मेन मधमाशा लागत आहे.
हो, मधमाश.
सीड प्लॉटला जर नर मादी जर हे जर झालं तरच ते सीड उपयोगात येतं, नाही तर ते बाद होऊन जातं.
हम्म.
तर आपले सगळे औषधं organic आहे.
सगळे औषधं organic.
मला सांगा, मधमाशाचं तुम्हाला काही असं आलं का, तुम्ही फवारणी केली की मधमाशी नाही आली बाबा,
माशीचा प्रॉब्लेम अजून सु
नाही,
असं झालं का तुम्हाला?
आम्हाला तर सांगितलं त्यांनी, हे मारू नका, ते मारा, ते मारू नका, हे मारा असं.
हां हां. चालेल चालेल दादा, मग चालेल. आपण काय करू, तुम्हाला पण औषध देऊ, तुम्हाला डेमो पाठवून देऊ.
चालेल.
हं? चला, धन्यवाद.